आज सायंकाळी महूद येथे महूद बुद्रुक येथे दहीहंडीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. या ठी या ठिकाणी राज्यातून अनेक संघ या दहीहंडीसाठी येणार आहेत. दहीहंडी संघर्षपुत्राची या नावानं आम्ही सांगोला तालुक्यामध्ये प्रथमच दहीहंडीचं नियोजन करत असून या दहीहंडीसाठी साधारणतः एक लाख एकावन्न हजार एकशे एकावन्न रुपयाचं प्रथम पारितोषिक, एक लाख एकवीस हजार एकशे एकवीस रुपयाचं द्वितीय पारितोषिक, एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयाचं तृतीय पारितोषिक आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी राज्याचे मंत्री व या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ गोरेसाहेब येणार आहेत. त्याचप्रमाणे माढ्याचे लोकप्रिय नेते रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब, जत तालुक्याचे आमदार आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेब येणार आहेत आणि या सांगोला तालुक्याचा संघर्षपुत्र पाणीदार आमदार शहाजीबापू पाटील साहेब, त्याचप्रमाणे माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील साहेब या तालुक्यात दहीहंडीवरती प्रेम करणारे अनेक शौकीन, वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी, अनेक नेते मान्यवर, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि वेगवेगळ्या संघटनाचे कार्यकर्ते या ठिकाणी हजारोच्या संख्येने येणार आहेत. मी या ठिकाणी दहीहंडीनिमित्त आपणा सर्वांना विनंती करतो की हा श्रीकृष्णाचा दहीहंडीचा खेळ असून हा मर्दानी खेळ आहे, आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे. आपण सगळ्यांनी या ठिकाणी दहीहंडीला यावं. या दहीहंडीसाठी खूप असं भव्य आपण या ठिकाणी स्टेज उभा करतोय. या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर येणार आहेत. त्याचप्रमाणे मनोरंजनासाठी या ठिकाणी लावणी सम्राज्ञी हिंदवी पाटील यांचाही कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि भव्य दिव्य असा कार्यक्रम होणार आहे. या ठिकाणी आपण सर्वांनीच या कार्यक्रमाला यावं आणि आपली या कार्यक्रमाची शोभा वाढवावी एवढंच बोलतो आणि थांबतो. जय राधेकृष्ण.